शिरदवाडची 'काजल पुजारी' ठरली पहिली सैनिक कन्या, गावच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा, भव्य सत्कार. निपाणी तालुक्यातील शिरदवाड येथील कुमारी काजल अनिल पुजारी हिने घरची खडतर व गरीब परिस्थितीवर मात करीत केवळ जिद्द व चिकाटीच्या जोरावर बी एस एफमध्ये भरती होऊन गावचे नाव उज्ज्वल केलं. त्यामुळे ती सैन्य दलात जाणारी गावातील पहिली कन्या ठरली आहे. काजलने मिळवलेल्या या यशाने गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. गावात तिचे आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आले.
आई वडील शेती व्यवसायावर कुटुंबाचा गाडा हाकून आपला संसार चालवीत. अनिल पुजारी व सुमन पुजारी यांना पहिली मुलगी झाली म्हणून अनेकांनी नाकं मुरडली, पण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात याप्रमाणे काजलने लहानपणापासून सैन्यदलात जाणार हे स्वप्न उराशी बाळगलं होतं. प्राथमिक माध्यमिक शिक्षण गावात तर बारावी शिक्षण बेडकिहाळ येथे घेतल्यानंतर सैन्यदलाचा सराव करण्याचा प्रारंभ केला. भरतीत अपयश आलं, पण खचून न जाता जिद्द चिकाटीच्या जोरावर दोन हजार तेवीस मध्ये बेळगाव येथे घेतलेल्या लेखी परीक्षेत यश मिळवलं. मेडिकल बेंगलोर येथे तर शारीरिक चाचणी तामिळनाडू येथे झाल्यानंतर मेरिट यादीत नाव आलं आणि सहा महिन्याच्या प्रशिक्षणासाठी गुजरात येथील दातेवाडा येथे निवड होताच पुजारी कुटुंबाचे आनंदाश्रू अनावर झाले. काजल गावात येणार म्हटल्यावर ठिकठिकाणी रांगोळी काढून फुलांच्या उधळणीत भव्य स्वागत करण्यात आलं. गावातील प्रमुख मार्गावरून गाडीतून मिरवणूक काढण्यात आली. घरी येताच आई सुमन, आजी बाळाबाई व महिलांनी औक्षण केलं. यावेळी ग्रामस्थ, नागरिक व मित्र परिवार यांनी सत्कार केला. यावेळी बोलताना कुमारी काजल पुजारी म्हणाली, मला सैनिक होण्याची प्रखर इच्छा होती. गेल्या चार वर्षापासून प्रयत्न करीत होते. दोन हजार तेवीस बी एस एफ परीक्षेमध्ये यश संपादन केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आई वडील, आजी व प्रशिक्षक प्रकाश हेगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आजच्या मुलींनी कोणतेही क्षेत्र अवघड नाही, केवळ जिद्द चिकाटी अंगी बाळगल्यास यशाला गवसणी घालता येते. तरी आजच्या मुलींनी जिद्द चिकाटी बाळगून यश संपादन करावं असं सांगितलं. यावेळी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.